Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
धानोरा केंद्र शाळेत श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरी. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक सेमी इंग्लिश केंद्र शाळा धानोरा येथे शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक विजय लांबट यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला वर्ग पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता, हे मात्र विशेष. शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी राधेची अतिशय सुंदर अशी वेशभूषा केली होती, तर अनेक विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाच्या भूमिका पार पाडल्या. यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त शाळेत वर्ग पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाच्या गाण्यावर अतिशय अप्रतिम असे नृत्य सादर केले. या कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण होते. यानंतर शाळेच्या मैदानात दहीहंडी कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी शिक्षकाच्या मदतीने पान फुलांनी सजवलेली सुबक दहीहंडी उंचीवर टांगली. यानंतर विद्यार्थ्यांनी थरावर थर तयार करून दहीहंडी फोडली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेतर्फे गोपालकाला तयार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना काल्याचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने काल्याचा आस्वाद घेतला. अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष संजय कारवटकर, उपाध्यक्ष दीक्षाताई मुन, तसेच रमेशराव कुळसंगे, वि- मुख्याध्यापक विजय लांबट, तसेच शिक्षक वृंद अविनाश ठाकरे, रत्नमाला धुर्वे, रीना चौधरी, संदीप टुले, प्रणाली रडके, तसेच शिक्षण स्वयंसेवक योगेश घोडे व मदतनीस विजय मेश्राम यांनी अथक परिश्रम घेतले व तसेच या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य गण व गावातील पालक, युवा वर्ग व नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी बंडू भारसकरे, वडकी.